राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील उड्डाणपुलावर जात असलेल्या ट्रकला मागून धडक दिल्याने बोलेरोमधील एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना चौदा डिसेंबरच्या रात्रीच्या दरम्यान घडल्याची फिर्याद पंधरा डिसेंबर रोजी सिटी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार ट्रक चालक उदयराज सिंग त्रिभुवन सिंग राजपूत, वय वर्ष पासष्ट, राहणार गुरुनानक फार्मसी कॉलेज जवळ कशीनगर, कामठी रोड, नागपूर, हा आपला ट्रक क्रमांक एम एच चार शून्य सी एम आठ शून्य पाच शून्य राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील उड्डाण पुलावरून जात असतानाच मागून भरधाव वेगाने निष्काळजीपणाने बोलेरो पिकअप मॅक्स क्रमांक एम एच एक नऊ सी वाय आठ सहा सात सातच्या चालकाने मागून ट्रकला जबर धडक दिल्याने बोलेरो गाडीमध्ये बसलेल्या पुंडलिक फत्रुभाई हा जखमी झाल्याच्या घटना घडली आहे. ट्रक चालकाच्या फिर्यादीवरून बोलेरो चालक याच्याविरुद्ध सिटी पोलीस ठाण्यात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार करीत आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtijapur.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.